मत्स्योद्योग मंत्री नितेश राणे यांनी करूळ घाट रस्ता सुरू असलेल्या कामाची पाहणी आज प्रत्यक्ष घाटात जाऊन केली. मागील वर्षभर कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्र आणि तळकोकणला जोडणारा करूळ गगनबावडा मार्गे कोल्हापूर हा महत्त्वाचा घाट रस्ता नूतनीकरण कामामुळे वाहतुकीस बंद आहे. आज मंत्री नितेश राणे यांनी जिल्हाधिकारी अनिल पाटील, हायवे उपअभियंता अतुल शिवनिवार, ठेकेदार यांच्यासमवेत करूळ घाट रस्ता कामाची पाहणी केली. यावेळी भाजपा उपजिल्हाध्यक्ष प्रमोद रावराणे, नासिर काझी, वैभववाडी भाजपा तालुका अध्यक्ष सुधीर नकाशे, तालुका सरचिटणीस हुसेन लांजेकर, बंड्या मांजरेकर, माजी नगरसेवक संताजी रावराणे आदी उपस्थित होते.
राईट.
आणि वरच्या साईडला साहेब हाईट वाढवायचं पण काम चालू आहे.
चालू आहे, वरून स्टार्ट केलं.
व- वरून स्टार्ट केले.
ते किती दिवस लागणार?
तरी दहा बारा दिवसात आपलं बऱ्यापैकी कव्हर होऊन जाईल, काय प्रॉब्लेम नाही. आणि एम बी सी बीचं काम फास्ट होतं आहे, एक एक आठवड्याभरात होऊन जाईल. फक्त थर्मोप्लास्टिक पेंट हे सगळ्या गोष्टी आपल्या फार फार तर पंधरा दिवसापेक्षा जास्त काही होणार नाही.
काय होतं, डस्ट जास्त असल्यामुळे आम्ही पेंटचं काम चालू केलेलं आहे.
बोला ना सर, त्याचे.
हा टर्न तिकडून का नाही, बाहेरून का नाही घेतलाय?
हो सर, ग्रेडियंट फार वाढतं, त्यामुळे आता ह्याच्यात एक लेन केलं पाहिजे.
पण तो घ्यायलाच लागणार आहे, कारण तो व्हायलाच पाहिजे, कारण तो टर्न आहे ना हेवी गाडीसाठी आहे ना.
एक लेन हो नाही, म्हणूनच आता एक लेन अजून आपण त्याच्यात एक्स्ट्रा ॲडिशनल करून घेतो सर.
त्याचं जे डिस्टन्स आहे ना सर, आपण वाढवणार आहे. जिथं जिथं आपल्याला वाढवताना चान्स आहे,
ते हा जो टर्न नाहीत ना, जे तिथं तिथं फक्त वाढवून घ्यावे लागतील, कारण कॉर्नर आहेत
लेंथ वाढवतोय.
सर, अजून आपला लँडस्लाईडचा होत.
म्हणून.
हा रस्ता एकतर्फी वाहतूक तो कुठल्या तारखेपासून सुरू करणार? पंधरा जानेवारी ना, कारण का आज पेपरामध्ये पण तो पंधरा जानेवारीच दिलेला आहे. तर त्या आता एकतर्फी वाहतूक चालू करता तुम्ही सेफ्टी तर पंधरा दिवसात कंप्लीट कराल का?
हो सर, हो हो चालू
सेफ्टी शिवाय चालू होऊन करून उपयोग नाही आहे आणि आम्ही करायला देणार नाही. पण माझं म्हणणं आहे की तुम्ही सेफ्टीचा विषय करून पंधरा जानेवारीला पूर्ण करा. बघा, पहिल्या दिवसापासून आमची भूमिका सरळ स्पष्ट राहिलेली आहे की या घाट आम्हाला प्रत्येकालाच पाहिजे, कारण की या घाटामुळे हा फक्त घाट नाही आहे पण विकासाचा पण मार्ग आहे. पण ते विचार करत असताना जनतेची सुरक्षा पण आमच्यासाठी तेवढीच महत्त्वाची आहे. घाई गडबड आणि किंवा कोणतरी आमच्यावर टीका करतं म्हणून आम्ही त्यांना खुश करण्यासाठी, मतं मिळवण्यासाठी घाट सुरू करायचा अशी भूमिका आमची कधीच पहिल्यापासून नव्हती. संबंधित कॉन्ट्रॅक्टर असो, संबंधित डिपार्टमेंट असो, मी असो, आता आमचे पाटील कलेक्टर जे असेल, आम्ही सगळ्या जणांची एक सरळ स्पष्ट भूमिका आहे की घाट सुरू झालाच पाहिजे निश्चित पद्धतीने, पण त्याचबरोबर जनतेच्या सुरक्षेच्या संदर्भात कुठलीही तडजोड होता कामा नये. जे जे सेफ्टी नॉर्म्स आहेत, जे जे ज्या ज्या गोष्टी करू ज्याच्यामुळे अपघात टाळू शकतो, कारण का आता नवीन रस्ता असल्यामुळे ज गाड्यांच्या स्पीड वाढू शकतात, काही टर्न थोडे त्याच्यावर लक्ष ठेवण्यासारखी गोष्ट आहे. त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होईपर्यंत घाट सुरू करण्याची आमची तरी तयारी नव्हती. पण आता आम्हाला विश्वास दिलेला आहे की दहा जानेवारी, आता पंधरा जानेवारीची जी अशी एक प्राथमिक तारीख अशी पुढे आलेली आहे, दहा जानेवारीला परत एकदा मी कलेक्टर जे नॅशनल हायवेचे आणि सगळे लोक आमचे सहकारी एकत्र मिळून आम्ही या घाटाची परत पाहणी करणार आहोत. ज्या ज्या जे जे विषय आम्हाला आता विश्वासात घेतलेला आहे किंवा हे गोष्टी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण करू, त्या पद्धतीने आम्ही बघणार आहोत, स्वतः अनुभव घेणार आहोत, स्वतः त्या रस्त्यावर जाणार आहोत. आम्हाला व्यवस्थित ओके वाटल्या, काही त्याच्यामध्ये अडचण वाटली नाही तर पंधरा जानेवारीला एक एक लेन लोकांसाठी खुली करणार आहे, ती पण खालतून वरती जाण्यासाठी ती लेन खुली करणार आहोत, जेणेकरून लोकांची गैरसोय थोडी तरी कमी होईल, बाजारपेठामध्ये थोडी तरी हालचाल सुरू होईल आणि एकंदरीत सगळा शंभर टक्के जेव्हा आम्हाला विश्वास बसेल, शंभर टक्के जेव्हा काम पूर्ण होईल, आताही जवळपास पन्नास साठ टक्के काम पूर्ण झालं, अजून चाळीस टक्के काम बाकी आहे. पण तुम्ही पाहिलं असेल क्वालिटीचं काम चालू आहे, कुठेही तडजोड नाही. या रस्त्याचं तो चालत असताना तुमच्याही गाड्या याच्यावरून आल्या, तुम्हाला दिसलं असेल की कुठेही तडजोड क्वालिटीमध्ये केली गेलेली नाही आहे. तसंच जोपर्यंत शंभर टक्के सगळे नॉर्म्स पूर्ण करून हा रस्ता लोकांचा वापरण्याच्या दृष्टिकोनातून तयार होत नाही तोपर्यंत आमच्या सगळ्यांचा बारकाईने याच्यावर लक्ष असेल. नक्की भेटेल. त्याही संबंधित आम्ही कारखान्यासंदर्भाशी पण बोलणार आहे. त्यांच्यावर जे काय एक्स्ट्रा चार्ज जे लावत आहेत ते कसं काढता येईल त्याही संबंधित आम्ही आमच्या माध्यमातून त्यांच्याशी बोलू. शेवटी बघा, विकास होत असताना थोडी कळ सगळ्यांना सोसायला लागते. आपण पण जेव्हा नवीन घर घेतो तेव्हा टेम्पररी आपल्याला दुसऱ्या घरात राहायला लागतं की नाही, हा तसाच हा विषय आहे. आता आमचं हे नवीन रस्ता तयार होतो आहे, होण्याच्या मार्गावर आहे आणि जेव्हा तेव्हा रस्ता तयार होईल तर मला विश्वास आहे जे एवढे काही वर्ष ह्यांनी आपण कळ सोसली, नुकसान सहन केलं, ते सगळ्याच्या सगळ्या गोष्टी भरून निघतील, एवढं ठाम विश्वासाने तुम्हाला सांगतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.